स्वागत आहे तुमचा माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलवर. तर तुम्ही पण सुकी मच्छी फ्रीजमध्ये ठेवता का? तर ही व्हिडिओ तुमच्यासाठीच. तर इथे मी सुकी सुकट आणलेली होती आणि ती व्यवस्थित निवडून दोन तीन दिवस छान अशी उन्हात सुकून घेतलेली आहे. बोंबीला आहेत, तुम्ही बघू शकता, हे बघा छान असे. आणि त्यांनाही तोडून उन्हात कडक मस्त सुकून घेतले. जवळा आहे. तर आता हा स्टोअर कसा करायचा तर बघूया. जर आपण तसंच ठेवलं तर त्याला पावसाळ्यात बुरशी लागते किंवा ओलं पडतं, खराब होते, पाखरं होतात. तर याच्यामध्ये मी एक वस्तू टाकणार आहे आणि ती स्टोअर करून ठेवणार आहे. तर इथे माझ्या हातात तुम्ही बघत असाल पावडर आहे. तर ही आपण तांदूळ स्टोअर करण्यासाठी, धान्य स्टोअर करण्यासाठी जी पावडर वापरतो ती पावडर मी घेतलेली आहे, बोरिक ॲसिड. आणि ती पावडर आपल्याला याच्यामध्ये थोडी टाकायची आहे. फक्त एक ते दोन चमचे इतकी मी टाकलेली आहे. आणि ती ह्या अशा बोंबलानं सगळ्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि तसं पण आपण हे भाजी करताना हे बोंबीलवर सु जी काही सुकी मच्छी असेल ती आपण धुवून घेतोच. असं केल्याने याला कीड वगैरे लागत नाहीये. आणि आहेत तसेचे तसेच तुम्ही सहा महिने ते वर्षभर हे सुकी मच्छी अशी या पद्धतीने स्टोअर करून ठेवू शकता. तर या पद्धतीने मी सगळ्यांना लावून घेते. आता इथे मी व्यवस्थित ही पावडर लावून घेतली आहे आणि ठेवण्यासाठी एक ही प्लास्टिकची बरणी घेतलेली आहे. म्हणजे हवाबंद बरणी डब्यात तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता. तर हे आता अशा पद्धतीने तुम्ही ही सुकी मच्छी स्टोअर करून ठेवली तर सहा महिने ते वर्षभर अशीच्या अशीच राहते, खराब होत नाहीये. तर याच पद्धतीने मी ही सुकट पण स्टोअर करून ठेवतेय. सुकटला पण ही पावडर लावून घेते अशी. आणि एखाद्या प्लास्टिकच्या बरणीमध्ये अशी आपण भरून ठेवणार. तर अशा पद्धतीने कोणतीही सुकी मच्छी आपण स्टोअर करून ठेवू शकतो. आणि तुम्हाला जर माझी ही ट्रिक आवडली असेल तर माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून नवीन कोणती ट्रिक किंवा रेसिपी आली त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच भेटेल. लाईक करा. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन ट्रिकसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.